Hi friends, welcome to Shivashree Spoken English Classes. How are you, friend? Loudly, how are you?
Fine.
Okay. So friends, today's we will learning present continuous tense daily use sentence. Sonali, please stand up. हां सोनाली, मला सांग, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये मी पुण्याला जात आहे का? ज्यावेळी एखादी क्रिया आपण करत असतो, म्हणजे ती सतत करत असतो, उदाहरणार्थ जाणे, बसणे, उठणे, त्यासाठी आपण काय करतो? क्रियापदाला I N G प्रत्यय लावत असतो. आता मी पुण्याला जात आहे का हे प्रश्नार्थी वाक्य, इंट्रागेटिव्ह सेंटेन्स आहे. त्यामुळं त्या ठिकाणी आपण काय करायचं? सब्जेक्टच्या ठिकाणी वर्ब आणि वर्बच्या ठिकाणी सब्जेक्ट आपण शिकलेलो आहे आणि तुम्हाला हे इथं सॉल्व करून दाखवलेलं आहे. Okay, thank you so much. Have a seat. Sharayu, please come here. बस. हां, तर शरयूनं आपल्याला हे सेंटेन्स सॉल्व करून दाखवलेलं आहे. मी पुण्याला केव्हा जात आहे. आता केव्हा, केव्हा म्हटलं की when, when I am going to Pune. आता हे मॉडल ॲक्झिलरीमध्ये मोडतं हे. ओके, डब्ल्यू एच टाईपमध्ये वेन, वेअर वगैरे. Okay, have a seat. Samruddhi, please come here. हां, आता मी पुण्याला का जात आहे, का म्हणजे डब्ल्यू एच टाईपचा क्वेश्चन आहे. वाय येतं इथं, why I am going to Pune, मी पुण्याला का जात आहे. आपण विचारतो ना एखाद्याला की मी पुण्याला का जात आहे. आता आपण बरेचसे सेंटेन्स पाहिलेले आहेत डब्ल्यू एच टाईपमध्ये, बरेचसे काही सेंटेन्स पाहिलेले आहेत. Okay, thank you so much. Have a seat. Soumya, please come here.
मी पुण्याला जात नाही. आय सोबत नेहमी एम येतं, लक्षात ठेवा. आपण पाहिलेलं, आय सोबत नेहमी एम येतं. ही, शी, इट असेल तर इज येतं. She is, it is. I, you, we, they असेल तर आर येतं. I am not going to Pune. आता इथं मी पुण्याला जात नाही, नाही म्हटलं की नॉट आलं इथं आणि जाण्याची क्रिया आहे गोईंग टू पुणे. गोला I N G प्रत्यय लागतो. इथं आपण पाहिलेलं आहे प्रेझेंट कंटिन्युअस. कंटिन्युअस टेन्स म्हटलं की त्याला I N G प्रत्यय लागतो. ओके, सो फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपल्या काही स्टुडंट्सनी प्रेझेंट कंटिन्युअसची काही सेंटेन्स सॉल्व करून दाखवलेले आहेत. Okay, thank you so much. Save कर.